हा, तुम्ही काय बनवत आहात?
आम्ही गांधीजीचे
तीन बंदर बनवणार आहोत.
अच्छा अच्छा अच्छा. काय वापरलं त्यासाठी?
फेविकॉल.
फेविकॉल. गांधीजींचे तीन बंदरपैकीच बनवत आहे. अच्छा, तुम्ही काय बनवत आहात? बोरा मत सुनो. बुरा मत तुम्ही
आम्ही बुरा मत देखो.
बुरा मत देखो. ओके. आणि तुम्ही काय करत आहात? गांधीजींचं तिसरा बंदर कोणता? बुरा मत बोरा मत बोलो. ओके. आणि तुम्ही काय बनवत आहात रे?
आम्ही गांधीजी.
तुम्ही गांधीजी बनवत आहात. अच्छा, ओके ओके.
सातवीचे विद्यार्थी, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा आडगाव खाडे. तीन वचन
हा, कोणता वचन आहे तुमच्या ह्याच्यात? कोणता नियम आहे त्यांचा?
बुरा मत देखो.
अच्छा, बुरा मत देखो का? दुसऱ्याला आपण चांगल्या नजरेने पाहिलं पाहिजे, दुसऱ्याकडे वाईट पाहिलं नाही पाहिजे, असं म्हणून हे नियम सांगितलेले आहेत. आणि कशा प्रित्यर्थ होतं?
दोन दोन ऑक्टोबर.
हा, काय आहे दोन ऑक्टोबरला?
गांधीजींची जयंती.
अच्छा, म्हणून तुम्ही त्यांच्या सन्मानार्थ हे तीन बंदर बनवलेले आहेत. म्हणजे तुमच्या वर्गातल्या एका एका ग्रुपने एक एक बंदर तयार केलेला आहे. तुमचा आहे बुरा मत देखो. Very good.
बुरा मत बोलो. आमच्या तोंडातून कोणाला वाईट शब्द बोलतो तेव्हा दुसऱ्याला वाईट वाटते आणि नाते खराब होतात.
आणि
का बनवलं रे हे? कारण की
कारण की कोणालाही वाईट
वाईट शब्द वाईट
वाईट म्हणणार
म्हणायचं नाही, वाईट म्हणायचं नाही, वाईट म्हणायचं नाही, बरोबर आहे.
नाही.
वाईट बोलायचं नाही. अच्छा, हे गांधी कधी आहे त्यांची जयंती?
दोन ऑक्टोबर.
अच्छा, दोन ऑक्टोबरच्या निमित्ताने बनवलं तुम्ही हे?
हो.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. खूप छान बनवलं. बुरा मत बोलो. Very good.
सातवी विद्यार्थी, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा आडगाव खाडे.
आम्ही
आम्ही गांधीजी बनवलेला आहे.
सर त्यांची जन्मदिन दोन हजार
दोन दोन ऑक्टोबर
दोन ऑक्टोबर
या निमित्ताने बनवलेले
निमित्त गांधीजी बनवले. वाव, छान छान बनवलेत गांधीजी. गांधीजीच्या हाती काठी आणि छान, व्हेरी गुड. काय सांगता येईल, काय काय वापरलं तुम्ही हे बनवताना?
आम्ही एक कागद वापरला, पृष्ठ, एक पांढरा पृष्ठ वापरला आणि एक अ,
अच्छा.
एक हे वाला
स्किन कलरचा स्किन कलरचा कागद वापरलेला आहे. एक लाठी बनवली. अच्छा, आणि अजून चिपकवायला डिंक वापरला.
चिपकायला
छान छान छान. कोणी मार्गदर्शन केलं तुम्हाला याच्याबद्दल?
यांच्याबद्दल आमच्या टीचरने मार्गदर्शन.
अच्छा अच्छा, तुमच्या टीचरनी तुम्हाला मार्गदर्शन केलं. छान. अच्छा, अशा प्रकारे तुम्ही गांधी जयंती साजरी करणार आहेत. Very good.